नमस्कार, मी प्रणाली तुमच्या सर्वांचं Thalak vartaमध्ये स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत शैलेश वडनेरे यांच्या बाप्पांना आज आपण भेट द्यायला आलेलो आहोत. दरवर्षीप्रमाणे यावर्षी त्यांच्या घरी बाप्पांचे विराजमान झालेलं आहे. तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे. नमस्कार दादा,
नमस्कार नमस्कार.
काय सांगाल आपल्या बाप्पाच्या बद्दल? घरात आपल्या बाप्पा विराजमान झालेले आहेत, काय सांगाल किती दिवसांची प्रथा आहे आणि किती वर्षांपासून आपण बसवतोय त्यांना?
नमस्कार मंडळी. आपण म्हटलं की गणपती बाप्पा सुख करता आणि दुःख हरता आहे, तर सुख करता म्हणजे जो सुख देणारा, सर्व सामान्य सामान्यपणे सर्व प्रत्येकाला भक्तांना सुख सुखाचा वर्षाव करणारा आणि दुःख त्याच्या जीवनातून दूर करणारा असा गणपती बाप्पा आहे. गेले पाच वर्षापासून आमच्याकडे आम्ही घरी या ठिकाणी गणपती बाप्पा बसवत असतो. दीड दिवसाचा दीड दिवसासाठी दरवर्षी आगमन गणपती बाप्पांचं होत असतं. यावेळेला मात्र आम्ही पाच दिवसासाठी या ठिकाणी या वर्षीपासून प्रथा आम्ही पाच वर्षाची केलेली आहे. अनेक सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम करत असताना अनेक सहकारी आणि राजकीय क्षेत्रातले पदाधिकारी या ठिकाणी आमच्याकडे गणपती बाप्पाच्या दर्शनाला येत असतात आणि गणपती बाप्पाकडे प्रार्थना करत असतात. तर वेळेचं नियोजन दीड दिवसात होत नाही, त्यामुळे या वर्षीपासून पाच दिवसासाठी गणपती बाप्पा आहेत आणि गेले पाच वर्षाची आमची या ठिकाणची परंपरा आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे सहकारी पदाधिकारी आणि माझे सर्व नातलग मित्रमंडळी आनंदानं या ठिकाणी आमच्या घरी येऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेत असतात आणि बाप्पाकडे प्रार्थना करत असतात.
नक्कीच बाप्पा जसं सुख करता दुःख हरता आहे, जसं सुखाचीही सावली पडते तशीच काही दिवसांपूर्वी बदलापूरमध्ये दुःखाचीही खूप सावली पडली होती. पाहिलं असेल आपण, सध्या विनयभंगाचा एक विषय चालू होता, नामांकित शाळेवरती बोटं उचलली गेली आहेत. काय सांगाल या विषयाकडे तुम्ही कशा प्रकारे लक्ष दिलं होतं आणि विषय आता कसा चाललेला आहे तो?
निश्चितपणे अत्यंत दुःखद अशी घटना या बदलापूर शहरामध्ये घडलेली आहे आणि ती घटना घडल्यानंतर जो एक जनप्रक्षोभ उसळला आणि त्या माध्यमातून बदलापूरकरांनी जो रोष व्यक्त केला, एक या मुळामध्ये हा जो रोष व्यक्त केला हा रो रोष हा केवळ एकाच विषयाच्या संदर्भात नाही, तर गेल्या गेल्या अनेक वर्षांपासून या महाराष्ट्रामध्ये देशभरामध्ये जे काही घटना घडत आहेत, ज्या ठिकाणी पोलिसांकडनं ज्या पद्धतीने महिलांचं संरक्षण करण्यात यंत्रणा कमी पडते, त्यानंतर इतरही अनेक विषय, बेरोजगारी असो किंवा इतर अनेक विषय, महागाई विषय असो किंवा बदलापूरसारख्या शहरामध्ये या ठिकाणी रेल्वे प्रवासामध्ये प्रवाशांच्या होणाऱ्या दुर्घटना असो, तर अशा अनेक समस्या आणि या सर्व समस्येच्या अनुषंगाने जनतेमध्ये एक आक्रोश आणि रोष होता आणि ही घटना हे तात्कालिक कारण ठरलं आणि बदलापूरकरांच्या भावना त्यातून मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून आलेल्या आहेत. आणि ह्या आंदोलनाच्या माध्यमातून बदलापूर शहर हे लाईमलाईटमध्ये आलं आणि या बदलापूर शहरामधून बदलापूर शहरामध्ये ज्या या घटनेच्या माध्यमातून जनतेने जो आक्रोश व्यक्त केला त्यातून ह्या जो महिलांवर होणारा अत्याचार आहे हा विषय पूर्णपणे देशपातळीवरती उचलला गेला आणि निश्चितपणे घडलेली घटना दुर्दैवी होती. म्हणून आज येणाऱ्या ह्या गणपती उत्सवामध्ये आम्ही गणपती बाप्पाच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो की बदलापूर शहरावरचं हे जे विघ्न आहे, बदलापूर शहरामध्ये अशा प्रकारच्या ज्या घटना घडलेल्या आहेत, सर्वसामान्य नागरिकांच्या ज्या समस्या आहेत, त्यांची दुःख आहे, त्यांच्या त्यांच्या जीवनात येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या सगळ्या दूर व्हाव्या म्हणून विघ्नहर्त्या बाप्पाला या ठिकाणी माझी प्रार्थना आहे. माझ्या वतीने, आमच्या वडनेरे परिवाराच्या वतीने आणि माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माझ्या सहकाऱ्यांच्या वतीने गणपती बाप्पाच्या चरणी मी प्रार्थना करतो की बदलापूरकरांवर आलेले हे अरिष्ट दूर व्हावं आणि पुढील काळ हा बदलापूरकरांसाठी एक चांगला, आरोग्यदायी आणि सुखकारक असा जावा, अशीच माझी गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना राहील.
नक्कीच. लोकमान्य टिळकांपासून चालत आलेली गणपती बाप्पाची प्रथा आहे, म्हणजे त्यांनी सुरुवात केलेली बाप्पाचं स्थापना करायला, तेव्हापासूनची प्रथा चालू झालेली आहे. प्रत्येक नागरिक हा आता सध्या एक भाऊक आहे, बाप्पा आलाय, काही दिवसांनी बाप्पांचं पुन्हा विसर्जन होईल. टिळकांनी चालू केलेली प्रथा सध्या काहीतरी वेगळ्या वळणावरती चाललेली आहे. तरुण पिढी त्याला वेगळ्या नजरेने बघते. काही ठिकाणी कॉम्पिटिशन लागतात, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं होईल की आगमनाला काहींचे ढोल असतात, काहींचे डॉल्बी असतात, त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन होतं, त्यावर तुम्ही काय तरुण पिढीला सांगाल?
हे नक्कीच त्या ठिकाणी लोकमान्य टिळकांनी लोकांनी एकत्र व्हावं, संघटित व्हावं आणि त्यातून समाज जागृती व्हावी. आणि त्यावेळेला जो काळ होता त्या काळामध्ये समाजाने एकत्र येऊन त्या संघर्ष करण्याची आवश्यकता होती आणि तशाच प्रकारची आवश्यकता आज देखील आहे. परंतु काय झालं की या ठिकाणी सर्व तरुण पिढी एकत्र येते आणि ही एकत्र येताना अनेकदा काही वावग्या गोष्टी घडताना आपल्याला दिसून येतात की मग त्या ठिकाणी आगमनाला आणि विसर्जनाला त्या ठिकाणी डॉल्बी म्युझिकचा आपण म्हणाला तसं त्यातून एक ध्वनी प्रदूषणाचा एक विषय त्यातून निर्माण होतो. अनेकांना म्हणजे त्या आवाजामुळे आणि त्या धक्क्यामुळे अनेक जणांना त्या ठिकाणी हार्ट अटॅक येईल की काय अशी परिस्थिती असते. तर या गोष्टी वावग्या आहेत. त्या व्यतिरिक्त देखील व्यसनाधीनता वाढलेली आहे. अनेकदा आपण उत्सवामध्ये पाहतो की त्या ठिकाणी काही जुगारासारखे काही प्रकार त्या ठिकाणी सार्वजनिक गणपती उत्सवामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर ह्या गोष्टी अनिष्ट आहेत. आणि त्या व्यतिरिक्त आपण पाहतो की तरुण पिढी व्यसनांच्या माध्यमातून जागरण करताना देखील अनेकदा काही व्यसन त्या ठिकाणी करताना आपल्याला दिसून येतात. तर ह्या गोष्टी टाळायला हव्या तरुण पिढीने. तर ह्याच बाब ह्या आणि आपण पाहतो की अनेकदा सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये देखील अशा प्रकारे विभत्स डान्स आणि अशा प्रकारचे प्रकार देखील केले जात असतात. त्या ठिकाणी माझी या ठिकाणी गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना आहे की या तरुण पिढीला आणि समाजाला खरोखर बाप्पाने आशीर्वाद द्यावे आणि खरोखर त्या आशीर्वादाच्या माध्यमातून सर्वांनीच निश्चय करायला पाहिजे की आपण जे काही उत्सव साजरे करतो ते सांस्कृतिक वातावरणामध्ये खऱ्या अर्थानं कुठेतरी सर्व समाजाला त्यातून एकत्र येऊन एक भावी पिढीला एक चांगल्या प्रकारचा आदर्श आपण ठेवता यायला पाहिजे, अशा प्रकारचे उत्सव साजरे झाले पाहिजेत. परंतु या उत्सवामध्ये ज्या अनिष्ट गोष्टी ज्या घडत आहेत तर ह्या बाजूला व्हायला पाहिजे आणि एक चांगल्या माध्यमातून उत्सव साजरा करून आपली हिंदू जी संस्कृती आहे, आपला हिंदू धर्म आहे तो कशा प्रकारे आदर्श आहे, तर ही सर्व अ, ह्या ज्या प्रथा आणि या परंपरांच्या माध्यमातून एक स- सांस्कृतिक वातावरणात उत्सव साजरा करून आपला धर्म कशा प्रकारे पुढारलेला आहे ह्या प्रकारची जाणीव पुढच्या पिढीला करून देण्याची आवश्यकता आहे, असं मला या प्रसंगी आपल्याला सांगावंसं वाटतं.
नक्कीच. तुम्ही आता सांगितलं की पाच दिवसाचे बाप्पा आपल्या घरी विराजमान झालेले आहेत. पाच दिवसानंतर शेवटी एक अ, जेव्हा बाप्पा येतात तेव्हा प्रत्येकाच्या मनात एक चुरचूर असते की आता आनंदाचे क्षण येणार आहे. शेवटी जाताना सुद्धा एक डोळे डोळे आपले भिजावले जातात की बाप्पा आता आपल्या विराजमान झालेले आहेत, ते आता विसर्जन होणार आहे. काय सांगाल, त्यावेळेला काय वाटतं तुम्हाला?
नक्कीच, अ, कसं आहे की गणपती बाप्पा आपल्या घरी जेव्हा येतात ना, त्यावेळेला आपल्या कुटुंबामध्ये एक सदस्य अ, आलाय अशा प्रकारची आपली सर्वांची भावना असते. आणि त्याच भावने देखील आम्ही देखील त्याच भावनेने अ, गणपती उत्सवाकडे पाहत असतो की पहिल्या दिवशी गणपती बाप्पा येतात तेव्हा वाजत गाजत त्यांना आपण आणू घरी घेऊन येतो आणि अ, पाच दिवस आपण त्यांची प्रार्थना करतो, मनोभावे त्यांची सेवा करत असतो. आणि ती सर्व सेवा केल्यानंतर ज्या दिवशी बाप्पा जातात त्यावेळेला आपल्या कुटुंबातला एक सदस्य चाललाय असं आपल्याला वाटत असतं आणि खरोखर म्हणजे एक अ, आपल्या मनामध्ये एक हुरहुर राहते. अ, परंतु अ, शेवटी हा जो उत्सव आहे हा अशा प्रकारचा आहे की त्या अ, शेवटच्या दिवशी आपण बाप्पांचं विसर्जन करत असतो. पण ते बाप्पांचं जेव्हा विसर्जन करतो ना, त्या बाप्पांनी पाच दिवसामध्ये आपण त्यांची जी सेवा केली आहे ती सेवा करताना ज्या ज्या काही वाईट गोष्टी आहेत त्याचं विसर्जन त्या ठिकाणी आपण करायला पाहिजे. आणि गणपती बाप्पांच्या म, जी सेवा आपण करतो किंवा प्रार्थना करतो त्यातून समाजातील ज्या अनिष्ट गोष्टी आपण दूर करून गणपती बाप्पांच्या विसर्जनाबरोबर अ, ह्या सर्व गोष्टीचं देखील विसर्जन करायला पाहिजे. आणि आपण मगाशी म्हणाला जसं समाजामध्ये काही घटना घडतायत किंवा आपल्या बदलापूर शहरात काही घटना घडतायत, तर ह्या सगळ्यांपासून दूर होण्याची प्रतिज्ञा त्या दिवशी मला वाटतं गणपती विसर्जन दिवशी आपण करायला पाहिजे. आणि निश्चितपणे आपल्या घरचा एक सदस्य जातोय अशीच भावना गणपती विसर्जन दिवशी असते आणि त्याच भावनेने आम्ही भावूक होऊन गणपती बाप्पांना शेवटच्या दिवशी आम्ही निरोप देत असतो आणि संपूर्ण कुटुंबाची आमच्या तशा प्रकारची भावना त्या दिवशी असते.
नक्कीच. तुर्तास इथेच थांबतोय. धन्यवाद.